नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank दोन हजार चोवीससाठी मी रीमा गुमास्ते Lalit विभागासाठी एक लेख सादर करीत आहे. काळ आला होता पण. साधारण दोन हजार आठ नऊ सालची गोष्ट असावी. मुंबईतली संध्याकाळची ऐन गर्दीची वेळ. व्ही टी म्हणजे आत्ताचं सी एस टी स्टेशन नेहमीप्रमाणेच माणसांनी फुलून गेलं होतं. गाड्या येत जात होत्या. सगळं अगदी नेहमीचं दृश्य होतं. रोजच्या रोज हे चक्र असंच फिरत होतं आणि अविरत फिरतच राहणार होतं. माणसांचे चेहरे तेवढे बदलत जाणार होते. असो, मी हळूच उसासा सोडला. कधी एकदा गाडीत जाऊन बसते असं झालं होतं. दुरून गाडी येताना दिसली. गाडीत उडी मारण्यासाठी मी सज्ज झाले. हळूहळू गाडी प्लॅटफॉर्मला लागत होती आणि काय झालं ते काही क्षण मला कळलंच नाही. एकदम माणसांचा आरडाओरडा कानावर आला. जमत नाही तर कशाला उड्या मारायला जातात कोण जाणे. स्वतः तर मरतातच, पण उगाच दुसऱ्यांचा खोळंबा. कोणीतरी माझ्या बाजूने बडबडत गाडीत चढले. माझ्या लक्षात आलं, मी गाडीत उडी मारताना प्लॅटफॉर्मवरच पडले होते. रुळाखालीच जायची, पण कुणीतरी चार बायकांनी मला ओढलं म्हणून रुळाखाली न जाता प्लॅटफॉर्मवर पडले होते, अगदी गाडीच्या जवळच. गाडी थांबली. हळूहळू मी उठून बसले. एकीने मला हात धरून उभं केलं. त्या दोघींचा हात धरून मी कशीबशी गाडीत चढले. तिसरीने माझ्या हातात माझी दूर उडालेली पर्स आणि भाजीची पिशवी आणून दिली. त्याही आपापली सीट पकडायला निघून गेल्या. माझ्यामुळे आज त्यांनाही त्यांची नेहमीची सीट मिळाली नसणार. असो, मी मनापासून त्यांचे आभार मानले आणि रिकाम्या सीटवर जाऊन बसले. आज सकाळपासून माझा दिवस अगदी खराब लागला होता. सकाळी उशिरा जाग आली म्हणून घाईतच सगळी कामं आवरत होते. तेवढ्यात पेपर वाचता वाचता हे आत येऊन मला म्हणतात कसे, मुक्ता बघ आज सुट्टी घेतेस का? पोळ्या करता करता मी नुसत्याच भुवया उंचावल्या. तेव्हा हे पुढे म्हणाले, बघ बाई, आज तुझं भविष्य काही खरं नाही. चोरी आणि अपघाताची दाट शक्यता असं लिहिलंय म्हणून म्हणतो. मी हसून यांची सूचना उडवून लावली आणि भाजी फोडणीला टाकून आंघोळीसाठी पळाले. घाईनेच गिझरचा स्विच ऑन केला तर काय, एकदम कडाड कटफट असा आवाज आला आणि गॅस गिझरची वायर जळाली. त्यातून ठिणग्या उडायला लागल्या. मी एकदम घाबरून ओरडले. यांना आधी बाहेर असलेला गॅस बंद करायला लावला. हे धावत काय झालं म्हणून बघायला आले. घाबरल्याने मला दरवाजाही धड उघडता येईना. मी यांना आधी बाहेरचे सगळे स्विचेस ऑफ करायला लावले. यांनी पावसाळ्यात फुगलेल्या त्या दरवाजाला बाहेरून जोर लावला. मीही आतून प्रयत्न करत होते. तर कार्पेंटरला बोलवायची वेळ येते की काय असे वाटत असताना एकदाचा दरवाजा उघडला आणि मी बाहेर आले. हे सगळं करण्यात आणखीन अर्धा एक तास गेला. आज जी एम बरोबर मीटिंग असल्याने साडीच नेसायची ठरवले होते. आधीच उशीर झालेला. दुसरा ड्रेस शोधायलाही वेळ नव्हता. यांना म्हटलं, बघा घर बसल्यासुद्धा अपघात होऊ शकतो ना. हे पण हसले. तीच संधी साधून मी यांना मला स्टेशनवर सोडता का विचारलं तर चक्क हो म्हणाले. क्या बात आहे. मनातल्या मनात देवाचे आभार मानून मी पटकन घराबाहेर पडले. साडी नेसल्याने दोन्ही पाय टाकून न बसता एका साईडने बसावे लागले. कसरत करत कशीतरी बसले एकदाची. यांनी स्कूटी चालू केली आणि आम्ही निघालो.
यांनी वळण घेतलं आणि काय, कर्र कच्च धडाम धूम, आम्ही दोघंही स्कूटरसकट खाली आपटलो. रस्त्यावरील एक कुत्रं अचानक समोर आल्याने यांनी ब्रेक दाबला आणि आणि काय, आम्ही दोघेही धाडकन खाली पडलो ना हो. मागून येणारी कार आम्हाला दोघांना शिव्या घालत पुढे निघून गेली, जवळजवळ अगदी घसटूनच. तरी बरं आम्ही पडलो ते फुटपाथ साईडला, त्यामुळे कार अपघात होण्यापासून थोडक्यात बचावलो. हा सारा प्रकार कॉलनीबाहेरच्या रस्त्यावर गेटसमोर झाल्याने आमचा वॉचमन धावत आला. त्याने दोघांनाही उठून स्कूटर परत उभी करून यांच्या हातात दिली. माझी साडी खराब झाली होती, दोघांनाही हातापायाला खरचटलं होतं, पण ते सगळं बघत बसायला आम्हाला वेळच नव्हता. दहा पंचवीसची ट्रेन काही करून पकडायची होती. आम्ही घाईतच निघालो. धावत पळत एकदाची ट्रेन तर गाठली. संध्याकाळी सगळं काम आटोपून मी निघणार तेवढ्यात बॉसने बोलावलं. आता कशासाठी बोलावलं असावं याचा विचार करत जाण्यासाठी निघाले. पाच पंचवीस पावले पुढे गेले असेन नसेन तोच धडाम धूम करत जोरात आवाज झाला. मी एकदम दचकून काय झालं म्हणून मागे वळून पाहते तो काय, मी ज्या जागेवर बसले होते त्या जागेवर छतावरचा फॅन सिलिंगसकट खाली कोसळला होता. सगळेजण अवाक होऊन बघत राहिले. काय करावं कुणाला सुचेना. बॉसही आवाज ऐकून बाहेर आले. मी अगदी थोडक्यात वाचले म्हणून साऱ्यांनीच माझं अभिनंदन केलं. साहेबांनी पण आपण उद्या बोलू म्हणून मला जायला सांगितलं. मी ऑफिसबाहेर पडले आणि स्टेशन रस्त्याला लागले एकदाची. नेहमीसारखं कुठेही न रेंगाळता घाईने स्टेशनवर पोचले. सात वीसची पनवेल ट्रेन इंडिकेटरवर दिसत होती. गर्दी नेहमीपेक्षा जास्त वाटली म्हणून विचारलं तर कळलं की आधीची ट्रेन कॅन्सल झालेली, त्यामुळे दोन गाड्यांची गर्दी तिथं जमा झाली होती. त्यातून पावसाळ्याचे दिवस, मग काय अशा गर्दीत व्हायचं तेच झालं. सगळेच जीवावर उदार होऊन गाडी पकडत असल्याने त्या गर्दीत माझा अंदाज चुकला आणि मी खाली पडले. आता मात्र कधी एकदा घरी पोचते असं झालं होतं. एवढा उशीर मला कधीच होत नसल्याने हेही स्टेशनवर यायला निघाले होते. तितक्यात मी दिसले. माझी अवस्था बघून तेही घाबरले. आम्ही दोघेही घरी पोचलो. पर्स सोफ्यावर टाकले आणि मी हुश्श म्हणून बसले. मग मात्र माझा पेशन्स संपला. इतका वेळ धरून ठेवलेला बांध फुटला. माझ्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. मला कसं शांत करावं ते यांनाही कळेना. मुले तर अगदी भांबावून गेली मला रडताना पाहून. शेवटी मी हळूहळू शांत झाले. सकाळपासूनच्या घटना, त्यांनी सांगितलेलं आजचं राशी भविष्य आठवलं. स्वामींची कृपाच म्हणायची. या सर्व घटनातून मृत्यू मला अगदी जवळून Sparsh करून गेला, पण किरकोळ जखमांवर सारे निभावले होते. म्हणतात ना, जाको राखे साईया मार सके ना कोई, हे खरे झाले होते. खरोखरच काळ आला होता पण वेळ आली नव्हती.